Mahabaleshwar येथे पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू हा या ठिकाणचा प्रसिद्ध वेण्णा लेक परिसर. या भागात मुसळधार पावसामुळे घोडेसवारी होणाऱ्या मैदानावर मोठ्या प्रमाणात चिखल तयार झाला आहे. या चिखलामध्ये सध्या काही हौशी युवक सोशल मीडियावर रील बनवण्यासाठी चारचाकी गाडीचे स्टंट करत आहेत. या प्रकरणी mhahableshwar पोलिसांनी स्कॉर्पिओ गाडीतून मैदानात चिखल उडवत स्टंट करणाऱ्या युवकावर कारवाई केली आहे. संग्राम गणेश शितोळे, राहणार जांबे दत्तवाडी, जिल्हा पुणे असे युवकाचे नाव असून mhahableshwar पोलिसांना याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन संबंधित युवकावर चारचाकी गाडी चिखलात घालून वेगवेगळे स्टंट केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.